ॐ हा शब्द कसा तयार झाला, काय फायदा जाणून घेऊया. बाह्य जगातून अंतर्गत मनात डोकावायला मदत करणारा ॐ हा शब्द अ प्लस उ प्लस म या एकत्रीकरणातून तयार झाला आहे. या तिन्ही अक्षराचं एक महत्त्व आहे. अ या अक्षराचा उच्चार आपल्या घशातून होताना छातीमध्ये कंपन करतो, ज्यामुळे आपण अंतर्मनासोबत जोडले जातो. अर्थात हा एक अनुभव आहे, प्रत्येकाला घ्यायला पाहिजे. उ घशाच्या वरच्या बाजूने होणाऱ्या या अक्षराने जी कंपनं तयार होतात त्यामुळे आपण बहिर्मनात काय चाललंय हे जाणून घेऊ शकतो. बहिर्मन हे कोणत्याही कृतीचं नियोजन करणारं मन असतं. म या अक्षराचा उच्चार सर्वात जास्त वेळ वातावरणात घुमत राहतो. म प्रतीक आणि शांततेचं आणि अमर्याद गोष्टीचं. थोड्या वेळ आपण उच्चार केला तर शांत झोपसुद्धा लागू शकते.